Shirdi या ठिकाणी भिक्षा मागून जगणाऱ्या 49 भिक्षुकांना शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना विसापूर कारागृहात पाठवलं. त्यातील 10 भिक्षुकांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. त्यातील 2 दिवसांमध्ये 4 भिक्षुकांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा मृत्यू नसून हत्याच आहे असा आरोप खासदार निलेश लंकेंनी केलाय. खासदार लंकेंनी उपचार घेत असलेल्या भिक्षुकांची जिल्हा रुग्णालयात भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्याचबरोबर प्रशासनाचा भोंगळ कारभारावर प्रश्न उपस्थित केलाय. या 10 भिक्षुकांपैकी 3 जण रुग्णालयातून पळून गेले. यावेळी पोलीस आणि रुग्णालय प्रशासन काय करत होते? 10 भिक्षुकांना रुग्णालयात आणलं गेलं, त्यांना कारागृहात डांबून ठेवण्यात आलं होतं का बरं, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. त्याचबरोबर मयत झालेल्या भिक्षुकांची इन कॅमेरा संभाजीनगर या ठिकाणी चौकशी करावी अशी मागणी यावेळी केली. त्यानंतर नाव न घेता माजी खासदार सुजय विखेंवर निशाणा साधला. खासदार लंके म्हणाले की एका युवा नेत्याच्या मागणीमुळे कधी नव्हे ती भिक्षुकांवर कारवाई करून त्यांना कारागृहात डांबण्यात आलंय. ही प्रशासनाची चूक आहे. याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल यावेळी खासदार लंकेंनी उपस्थित केला.
49, 49.
49 जे भिक्षुक आहेत त्यांना पकडण्यात आलं होतं शिर्डी येथे. जागोजागी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आलं. जे आपल्या इथं विसापूरला ठेवण्यात आलं.
काही दिवसापूर्वी शिर्डी हे साईबाबांची नगरी, त्या बाबांच्या नगरीमध्ये असंख्य भाविक भक्त येत होते आणि त्यांचा व्यवसायाच्या निमित्ताने म्हणा किंवा आपल्या बाबांच्या दर्शनाला आल्यानंतर त्या ठिकाणी 2 टायमाचं पोटभर जेवण मिळत होतं. आणि मधल्या कालखंडामध्ये काही जणांनी सांगितलं की शिर्डीमध्ये अनेक भिकारी या ठिकाणी येतात. त्याचाच परिणाम म्हणून आज 4 लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे. कारण 4 तारखेला 49 भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले 10 भिक्षुकरूंना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यामध्ये 4 जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले 4 जण पळून गेले. म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. 4 जण पळून गेले आणि 2 या ठिकाणी उपचार घेत आहे. जर तेच भिक्षुक त्यांना त्रास होत असताना जर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये आणले असते तर आज 4 लोकांचा त्या ठिकाणी जीव वाचला पाहिजे. याला जबाबदार कोण सगळ्यात महत्त्वाचं? जर अशा पद्धतीने जर ह्या भिक्षू करुणाला जर वागणूक मिळणार असेल तर हे चुकीचं आहे. काही भिक्षुकरूंना आता आम्हाला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. त्यामुळं आमची तर मागणी ही की हे 4 लोकांचा बळी गेला आहे, याची जबाबदारी कोणी घेतली पाहिजे ना. आता याची जबाबदारी कोण घेणार? सगळ्यात महत्त्वाचं, जर यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असता तर आज ते 4 लोक वाचले असते, सगळ्यात महत्त्वाचं. आणि आमची एक मागणी की या सगळ्यांचा PM या संभाजीनगरला घाटी हॉस्पिटलमध्ये करावा.
त्यांच्यासोबत घातपात झाला संशय, त्यांना मारहाण झाली आहे.
त्यांना मारहाण झाली, दिसलं ना व्हिडिओमध्ये दिसलं, त्यांना मारहाण झाली, त्याला डांबून ठेवलेलं व्हिडिओ आपल्याकडे सगळ्यांसमोर आहेत ना, सगळ्यात महत्त्वाचं.
कस्टडीमध्ये असताना 3-3, 4-4 भिक्षेकरू जिल्हा रुग्णालयात पळून जात आहेत.
आणि कस्टडीत असताना 4 भिक्षुकर पळून गेले ना, म्हणजे पोलीस प्रशासन काय करीत होतं हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आपले गार्ड ठेवणं अपेक्षित होतं. मला कोणीतरी सांगितलं का ज्येष्ठ गार्ड त्या ठिकाणी ठेवले होते, तरुण गार्ड ठेवायला पाहिजे होते ना. जर चांगले गार्ड असते तर पळून गेले नसते ना. ही सुद्धा पोलीस प्रशासनाची जबाबदारी. तुम्ही त्या शिर्डीतून आणल्यानंतर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असतं तर जीव वाचला असता ना. ती सुद्धा दिरंगाई तुम्ही केली. आणि म्हणजे तुम्ही घोषणा केल्यानंतर शिर्डीत जास्त भिकारी झाले, त्याचा परिणाम आज पाहायला मिळाला. 4 लोकांचा बळी गेला, 2 लोक हॉस्पिटलमध्ये सिरियस अवस्थेत आहे. आता आम्ही पाहिलं सिव्हिल सर्जन माझ्याबरोबर आहे, डॉक्टर स्टाफ माझ्याबरोबर आहे, त्यांनी त्या पेशंटला चांगल्या पद्धतीचे उपचार पण चालू आहे आता.
काय आव्हान देणार पर्याय?
आज आमच्या आत्ताच्या परिस्थितीत आमच्या जाधव साहेबांचं, आमच्या सगळ्यांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास. आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी 4 दिवस अन्नत्याग केला, मग अन्नत्याग केल्यामुळे झाला. काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहोलिक होते, मग अल्कोहोलमुळे झाला का अजून कुठल्या कारणामुळे, का मारहाणीमुळे झाला? जर या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं PM postmortem हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. ही आमची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
4-4 लोकांचा मृत्यू होतो, हे प्रशासनाने घेतलेला बळी नाही.
प्रशासनाने घेतलेला बळीच आहे. मी तर तेच म्हणतो की या 4 लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण? प्रशासन.
संभाजीनगरच्या घाट
एका काही युवा नेत्याच्या हट्टापायी या 4 लोकांचा बळी गेला ना. आजपर्यंत कधी आवाज उठवला नाही, फक्त शिर्डीत भिकारी जास्त झाले म्हणून आजपर्यंत कधी कारवाई केली नाही. त्या शिर्डीमध्ये कधी कारवाई नाही केली. फक्त एका नेत्यांनी घोषणा केली, जाहीर केलं की शिर्डीत सगळ्यात जास्त भिकारी फिरतात, म्हणून पोलीस प्रशासनाने घाईघाई त्यांच्यावर कारवाई केली, उचलून विसापूरमध्ये टाकले. अरे तुम्ही कारवाई केली, आमचं म्हणणं आहे भिक्षा मागणं हा एक गुन्हा आहे.
त्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण तुम्ही त्यांना जर त्यांच्यावर कारवाई केल्यानंतर तुम्ही जेलमध्ये डांबून ठेवत असाल तर ही सुद्धा प्रशासनाची चूक आहे.